बालविवाह मुक्त भारत ची जिल्हा परिषद हिवरा येथे शाळेत घेतली शपथ. खामगाव हिवरा येथील जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थ्यांनी Access to Justice for Children व जस्ट राईट्स फॉर चिल्ड्रन प्रकल्प अंतर्गत अस्मिता इन्स्टिट्यूट फॉर डेव्हलपमेंटच्या वतीने बालविवाह निर्मूलनाची शपथ घेण्यात आली. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक अनिता शिरसाट व इतर शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी तसेच प्रकल्प समन्वयक योगेश डांगे, कम्युनिटी सोशल वर्कर हर्षदीप वानखेडे यांनी उपस्थित शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थ्यांना बालविवाह मुक्त भारतची शपथ दिली. Prime Media 24 साठी गोपाळ ढगे, नांदुरा, बुलढाणा.
दुष्परिणाम होत असतात.
दुष्परिणाम होत असतात.
याची आम्हाला जाणीव आहे.
याची आम्हाला जाणीव आहे.
बालविवाह हा कायदेशीर गुन्हा असून कायद्याचे उल्लंघन केल्यास तुरुंगवास होतो.
कायदेशीर गुन्हा असून कायद्याचे उल्लंघन केल्यास तुरुंगवास होतो.
आणि ही माहिती मी सर्वांसोबत शेअर करीन.
आणि ही माहिती मी सर्वांसोबत शेअर करेन.
तसेच या कामी जिल्हा प्रशासनाला सहकार्य करीन.
जिल्हा प्रशासनाला सहकार्य करेन.
तसेच या कामी जिल्हा प्रशासनाला सहकार्य करीन.
तसेच या कामी जिल्हा प्रशासनाला सहकार्य करेन.
माझ्या मित्रपरिवारास, नातेसंबंधात, माझ्या गावात आणि शहरात बालविवाह होऊ देणार नाही.
माझ्या मित्रपरिवारास, नातेसंबंधात, आणि शहरात बालविवाह होऊ देणार नाही.
यासाठी मी कटिबद्ध आहे.
यासाठी मी कटिबद्ध आहे.